माझ्या एका वाईट सवयीमुळे माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. मी एकुलती एक असल्यामुळे लहानपणापासून मला जे मागेल ते सगळं मिळालं होतं, पण मी त्याचा वेगळा समज माझ्या उराशी बांधला होता. मी दिशा. मला एक वाईट सवय होती आणि ती म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी पैज लावण्याची आणि ती कोणत्याही परिस्थितीत जिंकण्याची. आणि ही सवय माझ्या इतक्या अंगाशी आली की मला एका वेड्यासोबत लग्न करायची वेळ आली. पण मी सुद्धा माझी पैज पूर्ण करण्यासाठी त्या वेड्याशी लग्न केलं. कॉलेजच्या त्या दिवसात मी खूप मजा मस्ती करत होते. माझं पैजेचं वेड माझ्या डोक्यात असं बसलं होतं की मी पैज पूर्ण करण्यासाठी काहीही करायला तयार असत. पण माझी मैत्रीण अदिती मला माझ्या या वागण्यासाठी नेहमी रागवत असते, कारण ती माझी लहानपणाची मैत्रीण होती, अगदी शाळेत असल्यापासून कॉलेजपर्यंत. त्यामुळे तिला माझी काळजी वाटत होती. एक दिवस अदितीने मला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी तेव्हाही तिचं काही ऐकलं नाही. तेव्हा तिने मला सांगितलं की जर तू ही पैज लावण्याची सवय सोडणार नाहीस तर इथून पुढे आपली मैत्री संपली. कॉलेजमध्ये तुझ्या या वागण्यामुळे कॉलेजमध्ये सगळे तुझी टिंगल करायला लागलेत, तुझ्या बाबतीत नको नको ते बोलायला लागलेत आणि मला हे पटत नाही. तू तुझी सवय सोड, नाहीतर आपली मैत्री संपली. अदिती रागाने निघून गेली, पण मी माझा नाद सोडला नाही. काही दिवसांनी असंच काही घडलं की मला कॉलेजमधून काढणार होते. तेव्हा अदितीने माझी चूक स्वतःवर घेतली. अदिती एक हुशार मुलगी होती. शिक्षक तिला खूप रागावले. तिला पंधरा दिवसांसाठी कॉलेजमधून रेस्टिगेट केलं. त्या दिवशी मला खूप वाईट वाटलं होतं. कॉलेज सुटल्यावर मी सरळ अदितीच्या घरी गेले. तिच्या आत्याला विचारताच कळलं की तिच्या बाबांकडे गेली आहे. अदिती लहानपणापासून तिच्या आत्याकडेच राहायची, कारण तिची आई ती लहान असतानाच गेली होती. तिच्या आत्यानेच तिला वाढवलं होतं. मी तिच्या घरी पोहोचल्यावर आत्याने माझ्या हातात एक चिठ्ठी दिली आणि सांगितलं की अदितीने ही तुला द्यायला सांगितली आहे. आत्याने ती चिठ्ठी दिली आणि त्यात निघून गेल्या. मी ती चिठ्ठी वाचत होते. त्यात अदितीने लिहिलं होतं की मी तुझ्या वागण्याला आणि पैजांना खूप कंटाळले आहे. मला आता हे सहन होत नाही, म्हणून मी गावी बाबांकडे जात आहे. आता तुला कसं वागायचं आहे तसं तू वागू शकतेस, पण मला त्रास देऊ नकोस. पण मी तिच्या गावी जाऊन तिची माफी मागून कसंबसं तिला परत घेऊन आले. कॉलेजची फायनल एक्झाम आली होती. आम्ही दोघींनी खूप अभ्यास केला. परीक्षा संपली तेव्हा अदितीने माझ्याशी एक पैज लावली आणि मला एक अट घातली की आज तुला माझ्यासोबत एक पैज लावावी लागेल, पण ती पैज न ऐकता तुला कबूल करावी लागेल आणि जर तू हरलीस तर मी म्हणेल ते तुला करावं लागेल. मी पुढचा मागचा विचार न करता तिला पैजेसाठी होकार दिला.
नंतर ती म्हणाली, माझा भाऊ वेडा आहे, त्याला दोन महिन्यात बरं करायचं आणि जर तू हे केलं नाहीस तर त्याच्याशी लग्न करायला लागेल. मी ती पैज घेतली आणि दुसऱ्याच दिवशी अदितीच्या गावी निघालो. आम्ही रात्री उशिरा गावी पोहोचलो होतो. दुसऱ्या दिवशी मी सकाळी अदितीच्या भावाच्या खोलीत गेले. तो एकटाच काहीतरी खेळत बसला होता. मी त्याला हाक मारली, आनंद. तसा तो दचकला आणि घाबरून कपाटाच्या मागे जाऊन लपला. मी त्याच्याजवळ गेले आणि त्याला परत हाक मारली. तसा तो कपाटाच्या मागून मला चोरून बघत होता. मी त्याच्याजवळ गेले तसा तो ओरडून माझ्या अंगावर आला. त्याच्या एकदम अंगावर येण्याने मला खूप भीती वाटली आणि मला घाबरलेलं बघून तो हसू लागला आणि तिथून निघून गेला. दिवस जात होते. एका रात्री त्याचं आवडतं खेळणं मी माझ्यासोबत घेऊन माझ्या रूममध्ये घेऊन आले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी नोकर धावतच अदितीकडे आला आणि सांगू लागला की आनंदचं खेळणं कुठं सापडत नाही. मी त्याच्या खोलीत चहा द्यायला गेले होते तेव्हा त्याने चहाचा ट्रे रागाने फेकून दिला आणि माझा गळा पकडून मला विचारत होता की माझं खेळणं कुठं आहे. ते खेळणं माझ्याकडे होतं हे ऐकून मी घाबरले आणि मी ते खेळणं नोकराच्या हातात दिलं आणि त्याला देण्यास सांगितलं. तसं तो म्हणाला, मी नाही जाणार. मग अदितीला ते देऊन यायला सांगितलं तेव्हा तिनेही नकार दिला. तू आणला आहेस तर तूच देऊन ये म्हणून तिनेही मला सांगितलं. मला खूप भीती वाटत होती. मी घाबरतच त्याच्या रूमकडे गेले. तो कपाटात बेडखाली ते खेळणं शोधत होता. मी आत गेले आणि त्याला हाक मारली, पण तो ते शोधण्यात खूप मग्न होता. मग मी त्या खेळण्याला चावी दिली. त्याच्या आवाजाने तो एकदम रागात माझ्याजवळ आला. तो जसा जवळ आला तसं मी माझे डोळे घट्ट मिटले. मला खूप भीती वाटत होती. त्याने माझ्या हातातून ते खेळणं घेतलं आणि माझ्या हाताला धरून त्याने मला खोलीबाहेर काढलं आणि दरवाजा बंद करून घेतला. मी घाबरून तिथून जात होते तेव्हा अदितीच्या बाबांनी मला विचारलं की तू इतकी का घाबरली आहेस? तेव्हा मी त्यांना जे घडलं होतं ते सांगितलं. तेव्हा बोलता बोलता मी त्यांना सांगितलं की मी आनंदला शहरात मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे. तेव्हा ते म्हणाले, तुला काय वाटतं, आम्ही हे सगळं केलं नसेल का? मी त्यांना थांबवतच बोलले, माहीत आहे, पण माझ्या समाधानासाठी मी त्याला घेऊन जाते. त्यांनी होकार दिला आणि आनंदला घेऊन डॉक्टरांकडे गेले. तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितलं की आनंदासारख्या रुग्णांना सांभाळणं खूप कठीण आहे आणि जिकिरीचं काम आहे आणि त्यात किती वेळ लागेल हे पण सांगता येत नाही. डॉक्टरांनी सांगितलं तसं मी त्याला प्रेमाने आपुलकीने ट्रीट करायला सुरुवात केली आणि दोन तीन दिवसात तो माझा चांगला मित्र बनला. एक महिना उलटला होता.
आनंदमध्ये थोडा फरक दिसत होता. हे बघून सर्वजण खुश होते. पण दुसऱ्याच दिवशी त्याने असं काही केलं की माझ्यावरचं कंट्रोल सुटलं आणि मी त्याच्यावर हात उचलला आणि त्याला माझ्या रूममधून हाकलून लावलं. कारण एकतर महिना उलटून गेला होता. मला माझ्या पैज लावण्याचा आज पश्चाताप होत होता आणि मी निर्णय घेतला की इथं थांबायचं नाही, नाहीतर मलाच वेड लागेल. म्हणून मी बॅग भरायला घेतली. पण परत माझ्या मनात विचार आला, आनंद तर वेडा आहे आणि त्याला शहाणं करायची पैज आपण घेतली आहे. तो कधी आला नव्हता आपल्याकडे मला शहाणं कर म्हणून, आणि आज तर आपण त्याच्यावर हात उचलला. त्याने काहीतरी बरं वाईट करून घेतलं तर? म्हणून मी धावत त्याच्या रूमकडे गेले. आनंद त्याच्या खोलीत नव्हताच. मी त्याला शोधत शोधत नदीवरच्या गावच्या मंदिरात गेले. तेव्हा त्याचं खेळणं मला नदीच्या काठी पडलेलं दिसलं. ते पाहून माझ्यावर आभाळच कोसळलं. मी धावत नदीकाठी गेले आणि त्याला हाक मारू लागले. थोड्या वेळाने तो हातात फूल घेऊन माझ्याकडे आला. त्याला बघून मला खूप आनंद झाला होता. तिकडे माझ्या घरी माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी एक स्थळ नक्की केलं होतं, याची मला कल्पना देखील नव्हती. माझ्याकडे आता मोजकेच दिवस उरले होते आनंदला बरं करण्यासाठी. आता मी पैजेसाठी नाही तर खरंच आनंदला बरं करण्यासाठी सगळं काही करत होते. डॉक्टरांच्या औषधांनी त्याच्यावर थोडाफार फरक पडला होता असं मला वाटत होतं. शेवटी तो दिवस आला. अदितीने आनंद कितपत बरा झाला आहे हे बघण्यासाठी त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं. अदिती त्याला प्रश्न विचारत होती आणि तो त्या प्रश्नांची बरोबर उत्तरं देत होता. पण अगदी शेवटच्या प्रश्नाचं उत्तर त्याला देता आलं नाही. तेव्हा मी अदितीला सांगितलं की मी आनंदला बरं करू शकले नाही आणि मी पैज हरले. मी आनंदसोबत लग्न करायला तयार आहे. हे ऐकून अदितीच्या वडिलांनी अदितीला विचारलं, अदिती हा काय प्रकार आहे? तेव्हा तिने बाबांना सगळं काही सांगितलं. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. तो फोन माझ्यासाठीच होता. बाबा बोलत होते की आम्ही तुझं लग्न ठरवलं आहे, मुलगा खूप चांगला आहे, तू कधी येणार आहेस? तेव्हा मी सांगितलं की बाबा उद्या माझं लग्न आहे, तुम्ही वेळेत आलात तर कन्यादान करायला मिळेल. एवढं बोलून मी फोन ठेवून दिला आणि अदितीला लग्नाची तयारी करायला सांगितली. दुसऱ्या दिवशी लग्नाची तयारी झाली होती. मी लग्नासाठी एखाद्या दगडाच्या मूर्तीसारखी उभी होते आणि दुसरीकडे आनंद, त्याला लग्न म्हणजे काय माहीतही नव्हतं. तो त्याच्याच लग्नात नाचत होता. त्याने माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. इतक्यात माझे आई बाबा तिथे आले. त्यांनी मला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी माझ्या निर्णयावर ठाम होते आणि आनंदला जसा आहे तसं मी स्वीकारलं होतं.
अदिती माझ्याजवळ आली आणि तिने मला सांगितलं की तू पैज हरलीस पण आमची मनं जिंकली आहेस. खरं तर मला तुझी पैज लावण्याची खोड मोडायची होती म्हणून आम्ही हे सगळं नाटक केलं होतं. आनंद वेडा नाही आहे. त्यानं तुला एक वेळ पाहिलं होतं, तेव्हापासून तो तुझ्या प्रेमातच पडला होता. तेव्हा मला ही युक्ती सुचली की जेणेकरून तुझी ही पैज लावण्याची जीवघेणी सवय सुटून जाईल, कारण माझ्या जिवलग मैत्रिणीला तिच्या पैज लावण्याच्या फालतू कारणासाठी गमावू शकत नव्हते. आनंद वेडा नाही हे ऐकल्यावर मला खूप आनंद झाला. तेवढ्यात आनंद माझ्याजवळ आला आणि त्याने जे काही झालं त्याची माझ्याकडे माफी मागितली आणि गुडघ्यावर बसून हात पुढे करून त्याने मला प्रपोज केलं. खरं तर मला खूप राग आला होता, पण माझ्या डोळ्यासमोरून ते दोन महिने फिरत होते जे मी आनंदसोबत घालवले होते आणि माझ्या डोळ्यासमोर तो वेडा आनंद फडाफड इंग्लिश बोलत होता. मी त्याला होकार दिला आणि आम्ही आयुष्यभरासाठी एक झालो.